नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असा मसाला फ्लॉवर बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा मसाला फ्लॉवर तयार होतो. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट हा मसाला फ्लॉवर तयार होतो. मसाला फ्लॉवर बनवण्यासाठी इथे आपण फ्लॉवरचे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. साधारण कोमट पाण्यात आपण हळद आणि मिठाचा वापर केलेला, तर पंधरा मिनटं इथे फ्लॉवरचे तुकडे आपण पाण्यामध्ये ठेवल्यानंतर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. फ्लॉवर स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे आपण आता मसाल्यांचा वापर करणार आहोत. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट इथे मी दीड चमचा वापरणार आहे. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. अर्धा चमचा आपण इथे धणा जिरा पावडरचा वापर करणार आहोत आणि अर्धा चमचा गरम मसाला वापरणार आहोत. गरम मसाला हा तुम्ही कोणताही वापरू शकता. पोहे खातो त्या चमच्याने आपण साधारण एक चमचा इथे तेलाचा वापर करणार आहोत. पाण्याचा वापर न करता सर्व मसाले आपण आता इथे फ्लॉवरला लावून घेणार आहोत. सर्व मसाले इथे आता फ्लॉवरला लावून झालेले आहेत. इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तोपर्यंत इथे आपण फ्लॉवर छान मॅरिनेट करून ठेवणार आहोत. वाटण तयार करून घेण्यासाठी इथे पाच ते सहा लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या. इथे आवडत असल्यास तुम्ही मिरचीचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही वापर केला. अर्धा चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. इथे आपण पाण्याचा वापर न करता मिक्सर चालू बंद करून हे वाटण बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे हे वाटण छान बारीक करून झालेलं आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत इथे आपण आता परतून घेणार आहोत. कांदा सतत ढवळत राहायचा म्हणजे सर्व बाजूने छान कांदा तळला जातो. तर इथे आता कांदा परतून झालेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत इथे परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतून झाल्यानंतर इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, लसूण, कोथिंबीर, मिरची, जिरे, ते आपण आता इथे परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला इथे कांदा, टोमॅटो आणि हिरवा मसाला छान परतून घ्यायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा मसाला फ्लॉवर बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. मिनिटभर आपण इथे हिरवा मसाला परतून झालेला आहे, साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण आता मॅरिनेट करून घेतलेला फ्लॉवर आहे तो कांद्यामध्ये आता परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपल्याला इथे आता मसाला फ्लॉवर जो मॅरिनेट करून ठेवलेला आहे तो आपण आता इथे मसाल्यावर परतून घेणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर न करता वाफेवर हा मसाला फ्लॉवर बनवून घ्यायचा आहे.
इथे आता मॅरिनेट करून घेतलेला फ्लॉवर आहे तो कांद्यावर छान परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिटभर आपण परतून घेतल्यानंतर ताटामध्ये आपण फ्लॉवर आहे तो मॅरिनेट करून ठेवलेला त्याच ताटामध्ये आपण अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करून मसाला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर हा मसाला फ्लॉवर बनवण्यासाठी इथे आपल्याला जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे. मसाला फक्त आपण ताटाला लागलेला आहे तो स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे आपण सुरुवातीलाच मिठाचा वापर करणार आहोत, चवीनुसार मीठ. इथे सुरुवातीलाच मिठाचा वापर केल्यामुळे भाजीला चव खूप छान येते. तर इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण इथे आता ढवळून घेणार आहोत. इथे आपण लक्षात ठेवा, जास्त पाण्याचा वापर न करता ही भाजी आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. वाफेवरच्या भाज्या बनवण्यासाठी पातेलं किंवा कढई थोडी जाड बुडाची घ्यायची, म्हणजे वाफेवरच्या भाज्या चवीला छान तयार होतात, म्हणजे करपतसुद्धा नाही. इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर आपण ही भाजी छान वाफेवर शिजवून घेणार आहोत. आवडत असल्यास इथे वरून बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. झाकणामध्ये आपण पाण्याचा वापर करून मसाला फ्लॉवर आहे तो आपण आता इथे वाफेवर शिजवून झालेला आहे. झाकण काढून इथे आता भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत. इथे पाहू शकता साधारण थोडंसं पाणी सुटलेलं आहे. भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मोठी करायची आहे आणि पाणी सुटलेलं आहे ते पूर्णपणे आपण भाजीतलं पाणी सुकवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम मोठी करून सतत भाजी ढवळत राहायचं आहे. भाजीतील पाणी सुकवून झाल्यानंतर साधारण तेल सुटेपर्यंत ही भाजी आपल्याला परतून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता पूर्णपणे पाणी सुकलेलं आहे आणि साधारण भाजीला तेल सुटलेलं आहे. तर इथे मस्त मसाला फ्लॉवर असं तयार करून झालेला आहे, तो आपण एका आता डिशमध्ये काढून घेणार आहोत. मस्त चमचमीत झणझणीत असा हा मसाला फ्लॉवर तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा मसाला फ्लॉवर बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.